एक प्रयोग तर केशवराव आणि बालगंधर्व स्वतः गातायत आणि लोक आनंद घेत आहेत. म्हणजे हा इतका अद्भुत सोहळा त्या प्रेक्षकांनी लाभला, ते प्रेक्षक खरं तर नशीबवान. आणि त्या काळात जन्म झाल्या नसल्यामुळे ह्या आनंदाला आपण सगळे मुकलोय, तर किमान त्याचं काहीतरी एक अंश आपल्यामध्ये यावा, त्या अंशाचा आपण पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यावा, ही एक भावना मनात होती. आणि कट्यारनंतर पुन्हा एकदा एक सांगीतिका करायची हा हट्ट शंकरजी आणि माझा, आमच्या दोघांचा होता. मधले दुवा म्हणून माझा जन्म झालाय किंवा तेवढंच माझं काम आहे आणि जे मी अत्यंत प्रामाणिकपणे करतोय. मला असं वाटतं की मानापमानसारखं नाटक जे खाडीलकरांच्या लेखणीतनं उतरलं, ज्याला टेंब्यांनी स्वरसाज चढवला, आणि मी असा विचार करतो की त्या काळातले प्रेक्षक किती भाग्यवान आहेत की ज्यांना समोर बसून बालगंधर्वांचं गाणं बघता येत होतं, ज्यांना समोर बसून दीनानाथराव मंगेशकरांचं गाणं बघता येत होतं, ज्यांना समोर बसून केशवराव भोसल्यांचं गाणं बघता येत होतं. एक प्रयोग तर केशवराव आणि बालगंधर्व स्वतः गातायत आणि लोक आनंद घेत आहेत. म्हणजे हा इतका अद्भुत सोहळा त्या प्रेक्षकांनी लाभला, ते प्रेक्षक खरं तर नशीबवान. आणि त्या काळात जन्म झाल्या नसल्यामुळे ह्या आनंदाला आपण सगळे मुकलोय, तर किमान त्याचं काहीतरी एक अंश आपल्यामध्ये यावा, त्या अंशाचा आपण पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यावा, ही एक भावना मनात होती. आणि कट्यारनंतर पुन्हा एकदा एक सांगीतिका करायची हा हट्ट शंकरजी आणि माझा, आमच्या दोघांचा होता. त्या हट्टातनं हे जन्माला आलेलं आहे चित्रपट. राहुल माझ्या समोर बसलाय. मी वसंतरावसारखा सिनेमासुद्धा जिओ स्टुडिओ अतिशय हक्काने त्याच्या पाठीमागे उभं राहिलं. आमचा प्राजक्ता आहे, गोदावरीच्या पाठीमागेही एक अत्यंत वेगळ्या वाटेवरचा चित्रपट होता, पण त्याच्याही पाठीमागे जिओ स्टुडिओज हक्काने उभं राहिलं. आता येणारा हे जे आगामी चित्रपट असतील जिओ स्टुडिओचे किंवा मराठीतल्या पहिल्या वेबसिरीज असतील, तर त्याच्याही पाठीमागे ज्योतिताई आणि त्यांची सगळी टीम हक्काने उभी राहिली. तर ते फक्त स्टेजवरती बोलण्यापुरतं नाही आहे, तर प्रत्यक्ष कृतीत पण ते आहे. म्हणजे रिजनल सिनेमाला मोठं करायचं आहे, रिजनल सिनेमा बघायचा आहे, बऱ्याच वेळा आश्वासनं देण्यापुरतं ते मर्यादित नाही आहे, तर सातत्याने जिओ स्टुडिओज, ज्योती मॅडम आणि त्यांचे सहकारी मराठी कॉन्टेंट, मग तो वेबसिरीज असेल, तो सिनेमाच्या संदर्भातला असेल, तो सातत्याने प्रमोट करायचं. आणि मानापमानसारखा चित्रपट आत्ताच्या काळात निर्मिती करणं, जेव्हा आपण ऐकतो की मराठी सिनेमे चालत नाहीत, प्रेक्षक येत नाहीत, अशा वेळेस अशासारखा खर्चिक चित्रपट त्याची निर्मिती करणं. अठरा गायक आहेत आमच्याकडे, अठरा गायक असलेला हा मराठीतला पहिला चित्रपट आहे. आजपर्यंत कुठल्याच चित्रपटात अठरा गायक नाही आहेत. त्यामुळे आणि एक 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 रत्न आहेत सगळी आमच्या समोर बसलेली. तर अशा अशा टीमला घेऊन जर चित्रपट करायचा असेल, कलाकारांची एक भक्कम फळी आहे, लेखक आमचे बघा, तर अशा प्रकारचा चित्रपट करायचा असेल तर निर्माता खंबीर असायला लागतो आणि त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्या पाठीमागे शेवटपर्यंत उभं राहायला लागतं. आणि मला असं वाटतं मी त्याच्यासाठी ज्योती मॅडम तुमचे जिओ स्टुडिओज आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही फक्त बोलून थांबला नाहीत, तर आता हे आता दिसतंय तुमच्यासमोर त्याचं काय होणार आहे. आणि आज तर म्युझिक रिलीज आहे, अजून चित्रपट यायचा बाकी आहे, त्यामुळे ही तर झलक आहे, मेन पिक्चर तो अभी बाकी आहे.
जशी आत्ता स्टेजवरती इतकी गर्दी आहे की उभं राहायला जागा नाहीये, मला वाटतं अशीच प्रेक्षागृहामध्ये गर्दी व्हायला हवी, एकही खुर्ची रिकामी राहता कामा नये. याच शुभेच्छांसह या संगीताचं आपण अ, स्वागत करूया.
Just want to give a shout out to P V R, uh, who supported us in taking uh, this film beyond small audiences all over India. So shout out to P V R. Thank you.
मी सगळ्या गायक गायिकांना आधी विनंती करेन की आपण थोडं पुढे यावं, म्हणजे छायाचित्र घेणं सोपं जाईल.